हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे अर्चना daily vlog. तर कसे आहात सगळं जाऊन मस्त मजेत ना? I hope तुम्ही सगळी छानच असाल. आता चहा पाणी वगैरे करून घेतला.
बघा सकाळीच ना मी लवकर चपाती आणि थोडी भाकरी, एक भाकरी थापून घेतली होती. आर्यनच्या पप्पांना लवकर जायचं होतं म्हणून सकाळीच लवकर चपात्या वगैरे करून घेतल्या. त्यानंतर मग ते थोडे खाऊन टिफिन घेऊन गेले. मग काल रात्रीच ना भाजी आणली होती, मग ते खराब होऊन जायला नको म्हणून म्हणलं ठीक आहे आपण आता भाजी बनवूया. तर भाजी बनवण्यासाठी बघा ना, मेथीची भाजी अगदी 2-3 पाण्याने छान धुवून घेतली. त्यानंतर मग काय केले, लसूण सोलून चांगला ठेचून घेतलाय बघा इथं. त्यानंतर मग अगदी 2-3 होतील एवढ्या मिरच्या धुवून चिरून घेतल्या त्या. भाजी अगदी छान धुवून पाणी त्यातलं नितळून दिलं ना, भाजी पटकन शिजायला पण जरा बरं होते आणि जास्त असं पाणी होत नाही, मग छान होते भाजी, खायला पण खूप मस्त लागते. म्हणलं ठीक आहे करून घ्या. मुलं काय भाजी खातच नाहीत, मग एकटीसाठी उगाचच पातळ भाजी बनवण्यापेक्षा म्हणलं सुकी भाजी बनवावी. आणि फ्रीजला काही जास्त पालेभाज्या जास्त दिवस ठेवून जमत नाही, ते सडल्या जाते, म्हणून त्याच्यापेक्षा पटकन बनवून घ्यावं म्हणलं. तर बघा पाठीमागं बांधकाम चालू आहे, त्यामुळे जरा आवाज येत असेल, I hope तुम्ही समजून घ्याल.
तर भाजी करण्यासाठी ना मी कढई गॅसवर ठेवली. त्यानंतर थोडे 2 पळ्या तेल ओतून घेतले. त्यानंतर बघा अगदी थोडा लसूण आणि 1-2-3 मिरच्या छान तेलात परतून घेतल्या. त्या अगदी मस्त अशा छान भाजून घेतला ना, भाजीसोबत खूप छान लागतं. आणि होतं कसं बघा, मग भाजी तिखट बनवली का खायला पण थोडी चव येते, आणि नुसतीच भाजी बनवली ना ते काही खायला बरी लागत नाही. मुलं कोण खात नसल्यामुळं तिखट बनवलं तर खूपच छान लागते आणि चपाती किंवा भाकरीसोबत खायला पण छान लागते. तर बघा अगदी 2 मिनटं मी अगदी मिडियम गॅस ठेवून ना शिजवून घेतले भाजी. त्यानंतर बघा अगदी थोडंसं पाणी राहिलं होतं, अगदी छान भाजी शिजून झाली होती. त्यानंतर सगळं पाणी थोडं आटवून दिलं आणि त्यानंतर मग त्यात शेंगदाण्याचं कूट ॲड केलं. तर अशा पद्धतीने ना भाजी बनवून घेतली ना, खूप मस्त लागते. बघा मी अगदी ना आरामशीर एक भाकरी खाऊन घेतली होती भाजीबरोबर.
खूप छान लागते ते. जास्त असं पटकन होणारी भाजी आणि आरोग्यासाठी चांगली, म्हणून मग पटकन बनवून घेतली होती बघा. अगदी छान पद्धतीने होते. आणि शेंगदाण्याचं कूट ना एकदम बारीक न करताना थोडंसं असं जाडसर ठेवलं ना भाजीसोबत छान होतं, छान लागते. त्यानंतर बघा दीदी आमची अगदी जाम झाले होते.
चल बस तिथं वाफ द्यायची.
रात्री रात्रभर तिनं मला झोपूच दिलं नाही, म्हणून मग तिला वाफ द्यायची होती बघा. हिचं काय झालं माहिती का, काय रात्रीपासून जरा हिला जास्तच खोकला उलटी वगैरे करायला, म्हणलं थोडी वाफ तर द्यावी. हे ना वपाऱ्याची मशीन खरं तर आमच्या आर्यन कोरोनाच्या काळात आणले, कारण व्हायचं कसं आर्यनला सारखाच कफ व्हायचा, तो अगदी 7 महिन्याचा असल्यामुळे त्याला जरा तब्येतीची तक्रार नेहमीच राहिली. आणि मग सारखंच कुठं कोरोनाच्या काळात पळायचं म्हणून मग घरातल्याच शेजारच्यांना असं मागायचं म्हणलं का मग काय करायचे, आताच नाही परत परत नाही उद्या परवा असं करायचे. मग आणि शेवटी मुलांच्या तब्येतीपुढं काहीच नसतं ना, म्हणून मग याने ना जाऊन पटकन मिशनच घेऊन आलं होतं. तेव्हापासून मग घरातच वापरा, म्हणजे असं डॉक्टर करून असे मेडिसिन लिहून आणतात मग वापराच्या कांड्या, आणि मग त्या घरीच देतो. बऱ्यापैकी पडत आहे, म्हणजे सारखं तर दवाखान्यात जात बसण्यापेक्षा घरात आपल्या वापरा दिला तर बरं पडतं आहे. मग ही तब्येत हिला सकाळपासून अक्षरशः दूध पण पचलं नाही, म्हणलं आता थोडा वापरा वगैरे द्यावा. आंघोळ वगैरे घालून घेतली, म्हणलं थोडा वापरा दिला का मग थोडी छाती जरा बरी पडते. मग थोड्या वेळानं नंतर मग फीड केलं का मग झोपून जाईल जरा शांत. अक्षरशः रातभर ना तिला खूप दमवले. चालू करायचा. अगदी बसून घेते त्याची त्याची मस्त वाटते, म्हणजे एवढं काही असं दमवत नाही ते दोन्ही पण पोरं ना.
अगदी छान वापरा घेतात, त्यांना सवय होऊन गेली. म्हणजे राहतातच, प्रत्येक वेळेस बाहेर जाणं शक्य नाही आणि आर्यांच्या पप्पांना सतत काम असतं, मग घरातच आपलं वापरा वगैरे देते मी. तर बघा चला बेला वापरा देऊन घेते, त्यानंतर भेटूया.
त्यानंतर बघा तिला वाफ देता देताच ना ती झोपून गेली. खरं तर तिला रात्री झोप झाली नसल्यामुळे ती पटकन झोपून गेली. ते झोपले तोपर्यंत मग मी सकाळची स्वयंपाकाची भांडी वगैरे करून घेतली. अगदी पटपट भांडी घासून घेतली. अगदी हाय या स्पीडनं नाही, स्पीड वाढवलं आहे मी, पण अगदी म्हणतात ना मुलं झोपले तोपर्यंत काम करून घ्यायचं. त्या पद्धतीने बघा अगदी पटकन पटपट भांडी धुवून घेतली. त्यानंतर लगेच आर्यनला जेवायला वगैरे दिलं होतं. नशिबाने तो आता त्याच्या त्याच्या हाताने बऱ्यापैकी खातोय, नाही असं कंटिन्यू त्याला मग चारतच बसावं लागायचं मला. अगदी स्वयंपाकाची भांडी बघा अगदी खूप जास्त नाही, अगदी मिनिमम राहतात तोपर्यंत बघा त्याचं खायला सोडलं आहे, मध्ये मध्ये यायचं असते, काही ना काहीतरी उद्योग करायचाच असतो त्याला. अशा पद्धतीने बघा माझी भांडी वगैरे पटकन घासून घेतली. त्यानंतर मग कपडे वगैरे भिजाय टाकली होती. दीदी झोपली मग तोपर्यंतच मी सगळं काम आवरून घेतलं. आणि त्यानंतर मग तिचा <clears throat> थोडं ती उठल्यानंतर तिला थोडं खाऊ वगैरे घातलं. जराशी तिचा थकवा निघून गेला होता. मग थोडी खेळत होती. मग म्हटलं चला आपण थोडं बोलूया. अशा पद्धतीने माझं सकाळचं पटपट पटपट आवरून झालं होतं बघा. अगदी असं नाही की मी एकटीच आहे, कशी करू काय करू असं म्हणत बसण्यापेक्षा ना जे समोर दिसतंय ते काम पटपट पटपट करत राहिलं ना तर डोक्याचा जास्त असा भुगा पण होत नाही, टेन्शन पण येत नाही. नाहीतर मीच करू का, कसं करू, कधी करू असं जर म्हणत बसलं तर मग अख्खा दिवस त्यातच निघून जातो. ते खूप कंटाळवाणं राहतं. सकाळची कामं पटपट झाली का मग दिवसभर मुलांसोबत खेळायला पण वेळ मिळतो आणि आपणाला पण थोडी विश्रांती मिळते. अशा प्रकारे माझं सगळं आवरून वगैरे झालं होतं बघा. त्यानंतर मग थोडंसं बोललो.
तर हाय, तर बघा आता जवळपास ना माझी सगळी कामं करून झाली ते भांडी वगैरे धुवून ठेवली, इथं ठेवले. मुलांना पाणी गरम करून ते पाजते ना, तर म्हणलं बघू.
गरम करून पाजल्याला जरा बरं पडते. ह्याचं काय चाललंय, TV बघायला चाललंय बघा कसं. नुसता TV बघतोय दिवसभर, अभ्यास करत नाही काय नाही. बोल ना. हाय. आज काय तब्येत बरी नाही तुझी, ताप पण जास्त आलाय थोडा. सकाळी थोडी वॉक दिली, थोडी झोपली होती, आता झोपून उठले मग थोडी लागली नॉर्मल झाली. औषध वगैरे पाजून घेतले दोघांना, याला पण पाजून घेतले. हे पण जरा आज बरं आहे, थोडा बरं आहे तोपर्यंत हेच आहे. संकटाची मालिका काही संपायला तयारच नाही. देव अजून किती परीक्षा बघतोय काय माहिती बाबा. कंटाळा आलाय खरं तर मला, सारखं काय ना काय काय ना काय चालूच. तर चला बाय बाय. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सांगत चला कमेंटद्वारे मला व्हिडिओ आवडते का ते. तर चला बाय बाय. सध्या दवाखान्यात पण लहान मुलांची खूप गर्दी आहे बघा. मला वाटतंय काय माहिती आहे का, काय पण दाखवत असतो ना दादा तो. आणि सांगत होते जवळपास सगळेच ना आजारी पडले सांगत होते. आर्यनचे फ्रेंड तर सगळे आजारी पडले. हां बोलायचं. चला बाय बाय.